नमस्कार, पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचे माझ्या मराठी रेसिपी चॅनलमध्ये मनापासून स्वागत करते. तर आज आपण बघूया मैदा गव्हाचं पीठ काही न वापरता एकदम खुसखुशीत आणि कुरकुरीत असे खारे शंकरपाळे कसे बनवायचे रेसिपी. आणि तुम्ही बघू शकता किती मस्त आणि किती कुरकुरीत असे झाले, तुम्हाला आवाजावरून कळत असेल किती मस्त आणि कुरकुरीत झालेले आणि खुसखुशीतसुद्धा तेवढेच झालेले आहेत. चला तर आपण लगेच हे बनवायला सुरुवात करूया. आणि मेन म्हणजे हे बनवताना कुठल्याही जास्त भांड्याचा पसारा न घालता, जास्त सामान न वापरता एकदम झटपट असे बनवून तयार होतात. चला तर वेळ वाया न घालवता लगेच हे बनवायला सुरुवात करूया. पण त्याआधी तुम्हाला एक माझी छोटीशी रिक्वेस्ट आहे, तुम्ही जर का माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर हे खारे शंकरपाळे बनवण्यासाठी ना मी इथं 2 वाटी एवढा रवा घेतलेला आहे, कारण आज आपण मैदा गव्हाचं पीठ काही वापरत नाही, त्यामुळे इथं आपल्याला 2 वाटी एवढा रवा घ्यायचा आहे. तर तुम्ही सुरुवातीला कुठली एखादी वाटी किंवा कप सेट करा, त्यानेच माप घ्या. आणि रवा मात्र बारीकच घ्यायचा, एकदम बारीक असा रवा घ्यायचा आहे. तुमच्याकडे जर बारीक रवा नसेल तर मग जाड रवा एकदम मिक्सरला फिरवून बारीक करून घ्यायचा आहे, पण आपल्याला इथं बारीकच रवा घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये लगेच चवीनुसार मीठ टाकायचं आहे. त्यानंतर लगेच थोडीशी जिरे मी असं इथं खलबत्त्यामध्ये ठेचून घेतले ते टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर थोडीशी लाल मिर्च पावडर टाकून घेतली. त्यानंतर अर्धा चमचा ओवा याच्यामध्ये असं क्रश करून हातावरती असं टाकून घ्यायचं आहे, म्हणजे छान असा याचा फ्लेवर येतो. तर याच्यामध्ये ना तुमच्या आवडीप्रमाणे आणखी मसालेसुद्धा तुम्ही टाकू शकता, पण असे साधे केले तरी खूप छान लागतात. आता लगेचच इथं आपण जे पोहे खायचे आपले चमचे असते ना, हा दिसतो, ह्या चमच्याने मी इथं 6 चमचे एवढं तेल घेतलेलं आहे. छोटासा चमचा आहे, जे पोहे खातो ह्या चमच्यानेच आपल्याला फक्त 6 चमचे एवढं तेल घ्यायचं आहे. आता हे तेल आपल्याला एकदम कडकडीत एवढं गरम करून घ्यायचं आहे. तर बघू शकता मी तर हे तेल एकदम कडकडीत एवढं गरम करून घेतलेलं आहे आणि कडकडीत गरम केल्यानंतरच आपल्याला ह्या रव्यावरती हे तेल असं टाकून घ्यायचं आहे. आता सुरुवातीला आपल्याला चमच्याने हे तेल व्यवस्थित ह्या रव्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. थोडंसं थंड झाल्यानंतर हाताने हे तेल सगळ्या रव्याला व्यवस्थित असं चोळून घ्यायचं आहे, म्हणजे छान असा आपला रवा हा हलका बनून तयार होतो. तर अशा पद्धतीने हे पूर्ण तेल मी त्या रव्याला चोळून घेतलेले आहे. आता लगेचच आपल्याला इथं काय करायचं आहे, थोडं थोडं पाणी टाकत याला आपल्याला थोडंसं असं सैलसर याचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. आता हा रवा असल्यामुळं रवा काय करतो, पाणी जास्त शोषून घेतो, त्यामुळं थोडंसं आपल्याला सैलसर याला मळून घ्यायचं, जास्त घट्ट नाही मळायचं, म्हणजे ते आपोआप थोडंसं घट्ट होतं. तर अशा पद्धतीने थोडं थोडं पाणी टाकत आपल्याला थोडंसं सैलसरच मळायचं, जास्त घट्ट मळू नका, नाहीतर मग आणखी रवा याच्यामध्ये मुरल्यानंतर घट्ट जास्तच निबर होतो त्यामुळं. तर बघू शकता अशा पद्धतीने मी थोडं थोडं लागेल तसं पाणी टाकत याचा असा गोळा तयार करून घेतलेला आहे. आणि जास्तही घट्ट नाही आहे किंवा जास्तही जास्त सैलसर नाही करायचा, हलकासा असायला पातळ हलकासा सैल असायला मळून घ्यायचं. आता हा आपल्याला 10 मिनटं असंच मुरण्यासाठी ठेवायचं आहे, म्हणजे रवा असा छान असा मुरतो आणि मऊ असा तयार होतो. तर झाकण ठेवून 10 मिनटं असंच मुरण्यासाठी ठेवूया.
तर 10 मिनिटांनंतर बघू शकता छान असं हे पीठ आपलं मुरलेलं आहे. रवासुद्धा छान असा फुलून मऊ असा झालेला आहे. आता लगेच त्याचे मीडियम आकाराचे 3 असे मी याचे गोळे तयार करून घेतलेले आहेत. तर आपल्याला काय करायचं, त्यातला एक गोळा घ्यायचा आहे, पोळपाटावर ठेवून आपल्याला छान अशी याची पातळसर याची चपाती लाटून घ्यायची आहे. तर जेवढं पातळ लाटतं ना तेवढं ही शंकरपाळी ना एकदम खुसखुशीत आणि कुरकुरीत अशी बनवून तयार होते. त्यामुळे लाटताना मात्र एकदम पातळ लाटायचं, ते लक्ष द्यायचं आहे. आणि लाटताना आपल्याला पीठ किंवा तेल लावायची अजिबात गरज लागत नाही. अशा पद्धतीने एकदम पातळ होता येईल तेवढं पातळ लाटून घ्यायचं आहे. तर बघू शकतो अशा पद्धतीने एकदम पातळ अशी मी लाटून घेतलेली आहे. आता लगेचच काय करायचं आहे, ह्याच्या ज्या कडा असतात ना अशा पद्धतीने आपल्याला चाकूने कट करून घ्यायचे आणि चौकोनी आकार देऊन घ्यायचा आहे. आणि अशा पद्धतीने चौकोनी आकार दिल्यानंतर याचे मिडियम आकारामध्ये अशा चौकोनी याला कट करून घ्यायचे अशा पद्धतीने, जास्त मोठे नाही किंवा जास्त छोटं नाही, अशा पद्धतीने. आणि अशा व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे आपल्याला त्रिकोणी आकारामध्ये याला कट करून घ्यायचं आहे. तर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कुठलाही आकार देऊ शकता, तुम्हाला चौकोनी किंवा गोल जे आवडत असेल तो आकार देऊ शकता. मी इथं त्रिकोणी आकारामध्ये कट करून घेते, कारण दिसायला पण छान दिसतं आणि लहान मुलंसुद्धा मग आवडीने खातात, त्यामुळे इथं मी त्रिकोणी आकार देऊन घेतलेले आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे चौकोनी तरी कट करून घेतलं तरीसुद्धा चालेल. तर बघू शकता एकदम छान आपले अशा शंकरपाळे बनवून तयार झालेले, मस्त असे दिसू राहिलेले त्रिकोणी आकार दिल्यामुळं. आता अशाच पद्धतीने दुसरे बाकीचे सगळे कट करून घेऊया. तर एवढं मी शंकरपाळे इथं तयार करून घेतलेले आहे. आता हे शंकरपाळे आपण तळून घेऊया. तर शंकरपाळे तळण्यासाठी एकदम कडकडीत असं तेल गरम करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता तेल कडकडीत असं गरम झालेलं आहे. एक शंकरपाळी टाकल्यानंतर लगेचच फुगून वर आली, म्हणजे छान तेल गरम झाले. आता त्याच्यामध्ये मावतील तेवढं आपल्याला हे शंकरपाळे सोडून घ्यायचे आणि फुल गॅसवरतीच हे आपल्याला मस्त असे तळून घ्यायचे. तर गॅस हा कमी करायचा नाही, तर लक्ष ठेवायचं आहे. फुल गॅसवरती सगळ्या बाजूने याचा कलर चेंज होईपर्यंत हे शंकरपाळे आपल्याला तळून घ्यायचे. तर बघू शकता त्याचा छान असा कलर चेंज झालेला आहे, जास्तही आपल्याला डार्क कलर नाही करून घ्यायचा. लगेच याला आपल्याला पूर्ण तेल निथळून एका ताटामध्ये काढून घ्यायचे. आता अशाच पद्धतीने दुसऱ्यासुद्धा आपल्याला हे शंकरपाळे तळून घ्यायचे आहेत. मस्त कडकडीत गरम तेलामध्ये हे शंकरपाळे आपल्याला तळून घ्यायचे. तर बघू शकता दुसरेसुद्धा शंकरपाळे छान असे फुललेले तुम्ही बघू शकता, मस्त फुललेले छान असे क्रिस्पी बनून तयार होतात. तर हे सुद्धा छान असे थोडासा हलकाशा कलरवर आपल्याला तळून घ्यायचे. बघू शकता हे सुद्धा तळलेले, हे सुद्धा काढून घेऊन अशाच पद्धतीने सगळे आपण आता हे तयार करून घेऊ. तर बघू शकता इथे एवढं मी शंकरपाळ्या तळून घेतलेले आणि किती छान दिसू राहिलेले आहे आणि चवीला ते इतक्या भन्नाट लागतात ना आणि खूपच छान बनून तयार झालेले आहे. बघू शकता मस्त असे टम्म फुगले आहे आणि वरून मस्त अशा कुरकुरीत आणि आतून इतक्या खुसखुशीत हे बनवून तयार होतात आणि अजिबात तेलकट होत नाही. आणि आपण याच्यामध्ये थोडाही मैदा नाही वापरलेला, गव्हाचं पीठसुद्धा नाही वापरलेलं, फक्त रव्यापासून बनवून तयार झाले, त्यामुळे पौष्टिकही भरपूर आहे आणि छान पण चवीला लागतात. तुम्हाला आवाजावरून समजत असेल किती कुरकुरीत झालेले आहे. तुम्ही जर दिवाळीला बनवलं ना तर बनवताच संपून जातील एवढं चविष्ट आहे बनवून तयार झाले. तुम्ही नक्की एकदा अशा पद्धतीने बनवून बघा. कशी वाटली रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा. रेसिपी थोडी जरी आवडली असेल तर प्लीज एक लाईक नक्की करा. चॅनलवरती नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या मित्रमैत्रिणीमध्ये नातेवाईकमध्ये जास्तीत जास्त व्हिडिओ शेअरसुद्धा नक्की करा. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.